गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंच्या शिवसेनेतील आमदार खासदार हे शिंदेंच्या शिवसेनेत जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. मंत्री उदय सामंत हे देखील माध्यमांसमोर वारंवार बोलताना दिसत आहेत की ठाकरेंचे आमदार खासदार आमच्या संपर्कात आहेत, ते लवकरच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील. मात्र शिवसेनेत एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरेंसमोर अनेक नवी आव्हानं उभी राहिली होती आणि अजूनही बरीच आव्हानं समोर आहेत असंच म्हणावं लागेल. पण या सगळ्या राजकीय उलथापालथीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं भवितव्य काय, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नव्या उभारीसाठी कोणत्या निर्णयांची आवश्यकता आहे आणि या सगळ्यामध्ये आदित्य ठाकरेंचं नेतृत्व किती महत्त्वाचं ठरू शकतं, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. शिवसेनेच्या मोठ्या फाटाफुटीनंतर उद्धव ठाकरेंना लोकांकडून मोठी सहानुभूती मिळाली. मात्र दुर्दैवानं विधानसभेला ती सहानुभूती मतांमध्ये रूपांतरित होऊ शकली नाही असं म्हणावं लागेल. एकनाथ शिंदेंनी 40 आमदार आणि खासदारांसह बंड करून स्वतंत्र पक्ष स्थापन केला. त्यानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाने आपलं वर्चस्व सिद्ध केलं. यामुळे uddhav thackeray यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. पक्षाच्या मूळ चिन्हाचा गमावलेला हक्क, बालेकिल्ल्यामधील पराभव तसंच अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी पक्ष सोडून जाणं या घटना पक्षाला कमजोर करताना दिसतायत. अशातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही होण्याची शक्यता वर्तवली जाते. या निवडणुका उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वासाठी निर्णायक ठरू शकतात. एकीकडे भाजप शिंदे गट जोमाने तयारीला लागल्याचे दिसतंय. mumbai, पुणे, नाशिक यांसारख्या महत्त्वाच्या महापालिकांवर पुन्हा आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा महायुतीचा उद्देश आहे. त्यामुळे शिवसेनेला आता संघटनात्मक बदल आणि नव्या नेतृत्वाची आवश्यकता आहे असं बोललं जातंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात एक गोष्ट वारंवार चर्चिली जाते, ती म्हणजे पुन्हा पक्ष उभारणीसाठी उद्धव ठाकरेंनी आता आदित्य ठाकरेंना पक्षाचं नेतृत्व द्यायला हवं. आदित्य ठाकरे यांच्याकडे भक्कम राजकीय वारसा आहे. ते प्रबोधनकार ठाकरे यांचे पणतू, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आणि उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आहेत. मात्र त्यांच्या नेतृत्वाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी युवा सेनेची भक्कम मोर्चेबांधणी केली आहे. खेड्यापाड्यांपर्यंत संघटनेचा विस्तार केला, तरुण कार्यकर्त्यांचे संपर्क वाढवत त्यांच्या मदतीसाठी नेहमी पुढे राहिले असं आदित्य ठाकरेंबद्दल बोललं जातं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी वरळी मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि जिंकले. ठाकरे घराण्यातील ते निवडणूक जिंकणारे पहिले व्यक्ती ठरले. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाची गरज का आहे? तर आज शिवसेना ठाकरे गटाला एका तरुण, आक्रमक आणि प्रामाणिक नेतृत्वाची गरज असल्याचं बोललं जातंय. आदित्य ठाकरेंमध्ये ते नेतृत्व गुण आहेत असंही सांगितलं जातंय. ते संयमी आहेत पण गरज पडल्यास आक्रमकही होऊ शकतात. त्यांचं वक्तृत्व कौशल्य आणि संकट हाताळण्याची पद्धत त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवते. आदित्य ठाकरेंनी फक्त mumbai तच नाही तर राज्यभर कार्यकर्त्यांचा मोठा गट तयार केलाय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेनं विद्यापीठांमध्ये चांगलं वर्चस्व देखील निर्माण केल्याचं दिसून येतंय. शिवसेना ठाकरे गटाचा जर इतिहास पाहिला तर 2010च्या दसरा मेळाव्यात बाळासाहेब ठाकरेंनी युवा सेनेची घोषणा केलेली, तेव्हा आदित्य ठाकरेंना पक्षाच्या भवितव्याची जबाबदारी दिली होती.
त्यानंतर 2012च्या मेळाव्यात बाळासाहेबांनी उद्धव आणि आदित्य यांना सांभाळा अशी भावनिक साधही घातली होती. आज पुन्हा एकदा तीच वेळ आली आहे असं दिसून येत आहे. उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना पुढे करून पक्षाचं नेतृत्व त्यांच्याकडे सोपवायला हवं अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण तरुणाईला पक्षाकडे वळवण्यासाठी आदित्य हेच योग्य चेहरा ठरू शकतात असा विश्वास शिवसैनिकांकडून व्यक्त केला जातोय. शिवसेनेनं आता ठोस निर्णय घेण्याची वेळ आली आहे असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे पक्षातील जुने नेते सोडून गेले तरी उरलेल्या कार्यकर्त्यांना एकत्र बांधण्याची सध्या गरज आहे. आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या तर पक्षाला पुन्हा नवी उभारी मिळू शकते असं बोललं जातंय. संघटनात्मक बदल, तरुण वर्गाचा सहभाग आणि आधुनिक विचारसरणीचा वापर करून shivsena आपलं हरवतं स्थान पुन्हा मिळवू शकते अशी शक्यता दिसून येते. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी ठोस निर्णय घेऊन आदित्य ठाकरेंना जर पुढे आणलं तर हे नेतृत्व शिवसेनेला पुन्हा एकदा बळकट करू शकतं. आता हे फक्त शिवसेनेच्या नेत्यांवरच नाही तर शिवसैनिकांवरही अवलंबून आहे. त्यांनी एकत्र येऊन या नव्या पर्वासाठी तयारी केली तर shivsena पुन्हा तेजस्वी इतिहास घडवू शकते असं बोललं जातंय. आदित्य ठाकरेंचं नेतृत्व शिवसेनेला उभारी देऊ शकेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.